नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यातील या जिल्ह्यामध्ये शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भात प्रशासनाकडून परिपत्रक निर्गमित करण्यात आले असून सविस्तर परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नाशिक शहरात श्री मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा आरक्षण जनजागृती व महाविराट शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्ह्यातील मराठा समाज मोठ्या प्रमाणात एकत्रित होणार आहे. सदर गर्दीचा विचार करून शालेय विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून नाशिक शहरातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या प्राथमिक व माध्यमिक शाळांना दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्थानिक सुट्टी देण्यात येत आहे. या संदर्भात प्रशासन अधिकारी, महानगरपालिका शिक्षण विभाग, नाशिक यांच्यामार्फत सदर परिपत्रक निर्गमित करण्यात आलं आहे.